राज्य सरकारला सत्ता टिकवण्यात रस असल्याचं स्पष्ट झाले आहे. पक्षातून फुटून आलेल्या आमदारांना सांभाळण्यातच राज्य सरकारमधील मंत्र्यांचा सर्वाधिक वेळ जात आहे. त्यामुळे जनतेच्या प्रश्नांना बेदखल केले जात आहे, अशी टीका काँग्रेसचे नेते आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना केली. जिल्ह्यातील दुष्काळ परिस्थितीवर प्रशासन गंभीर नसल्याचं स्पष्ट झाले आहे. दुष्काळी परिस्थितीतील उपाययोजनांसाठी सरकारने सांगली जिल्ह्यासाठी पाचशे कोटी रुपये वाढवून द्यावेत, अशी मागणीही त्यांनी केली. डॉक्टर कदम म्हणाले, अवकाळी पाऊस आणि दुष्काळाचे संकट भेडसावत असताना राज्य सरकार मात्र सत्ता टिकवण्यात गुंतले आहे. सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा सत्ता टिकवण्यामध्ये रस आहे. फुटून गेलेल्या आमदारांना सांभाळण्यामध्ये सरकारची मर्जी असल्याचे दिसते. सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसासह दुष्काळाच्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. जानेवारी महिन्यात बहुतांश तालुक्यांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागत आहे. अशी परिस्थिती असेल तर मार्च आणि एप्रिलमध्ये यापेक्षा भीषण परिस्थिती निर्माण होण्याची स्थिती दिसते. जिल्हा प्रशासन आणि सरकारने याबाबत गांभीर्य लक्षात घेऊन दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे, परंतु तसे होताना दिसत नाही. जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे नियोजन समितीतून वाढीव निधी देण्याची गरज आहे. जिल्ह्यासाठी किमान पाचशे कोटी रुपये वाढवून द्यावेत, अशी मागणी सरकारकडे पालकमंत्र्यांनी करणे गरजेचे आहे.
मी सांगितलं की हे राज्य सरकार हे सत्ता टिकवण्यामध्ये आज त्यांना रस आहे. जे पक्ष फुटून आमदार गेलेले त्यांना सांभाळण्यामध्ये रस आहे. ग्रामीण भागातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य लोकांचे गंभीर प्रश्न आहेत. मी सांगितलं अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झाले. दुष्काळाच्या उंबरठ्यावर हा सांगली जिल्ह्यातला अनेक भाग उभा आहे. दुर्दैवाने जत तालुका हा दुष्काळग्रस्त झालेला आहे आणि जानेवारी महिन्यात सुद्धा जर टँकर सुरू सुरू करावे लागत असतील तर पुढच्या मार्च एप्रिल महिन्यात काय अवस्था होईल. आणि म्हणून जिल्ह्याच्या प्रशासनाने आणि व सरकारने याची गांभीर्य दखल घेऊन आज दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आम्हाला या ठिकाणी सांगली जिल्ह्याला मदत करावी अशी विनंती.
आज निकाल.